नमस्कार मित्रांनो, फ्री एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भारताचे प्राकृतिक विभाग बघणार आहोत. भारताचे प्राकृतिक विभाग पाच प्रकारचे आहे. एक, भारतीय उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश. हा जो भाग आहे, हिमालयाचा जो भाग आहे तो भारताच्या उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशामध्ये येतो. दोन नंबर आहे भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेश. भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेश, मैदानी प्रदेश दोन नंबर. तीन नंबरवर आहे भारतीय भारतीय पठारी प्रदेश, पठारी प्रदेश. दोन नंबरचा जो क्रमांक आहे हा जो आहे भारताच्या उत्तरेकडे असलेला भारतीय मैदानी प्रदेश आणि तिसऱ्या क्रमांकाचा जो आहे तो भारतीय पठारी प्रदेश. हा इथून एवढा जो प्रदेश आहे तो भारतीय पठारी प्रदेश. त्यानंतर चार नंबर भारतीय किनारी मैदानी प्रदेश. भारतीय किनारी मैदानी प्रदेश हा जो प्रदेश आहे, हा जो भाग आहे, हा आहे भारतीय किनारी मैदानी प्रदेश. आणि पाचवा क्रमांक जो आहे भारतीय बेटे, भारतीय बेटे. अरबी समुद्रात असलेले हे जे बेटे आहे, त्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये असलेले हे जे बेटे आहे यांचा समावेश भारतीय बेटेमध्ये होतो. तो हा आहे आपला सध्याचा भारत. पण सुरुवातीला भारत असा नव्हता. तर भारत कसा होता ते आपण पाहू. या अगोदर आपण पाहिलेलं होतं पृथ्वीची भूगर्भ रचना, पृथ्वीच्या आत आवरणे जे होते ते बघितले होते, कवच, प्रावरण आणि गाभा. ते पुन्हा एकदा पाहू. हा जो एक भाग आहे, ह्या पृथ्वीचा एक भाग आपण काढलेला आहे. हे तीन भागामध्ये विभाजन झालेलं आहे. मुख्य तीन भागामध्ये विभाजन झालं आहे पृथ्वीचं. वरचा जो भाग आहे तो आहे कवच आणि दुसरा जो भाग आहे तो आहे प्रावरण आणि हा खालचा जो भाग आहे तो आहे गाभा.
मी याआधी सांगितलेलं सांगितलेलं होतं की कवच दोन प्रकारचे आहे, म्हणजे कवचाचे दोन भागात विभाजन झालेले आहे. एक भूकवच आणि दुसरा सागरी कवच. सागरी कवच. प्रावरणाचे सुद्धा दोन भागामध्ये विभाजन झालेले आहे. एक आहे बाह्य प्रावरण आणि दुसरा आहे अंतर्गत प्रावरण. प्रावरण, अंतर्गत प्रावरण. हे जे बाह्य प्रावरण आहे ते अर्धतला तरल अर्धतरल म्हणजे सेमी लिक्विड फॉर्ममध्ये आहे, म्हणजे ते एका लिक्विड स्टेटमध्ये आहे आणि यावरील जो भाग आहे कवचाचा तो त्यावर तरंगत आहे. हे जे भूकवचाचे जे भाग आहे ते बाह्य प्रावरणावर तरंगत आहे आणि यांचे सतत हालचाल होत असते. यांच्यामध्ये कधी ते एकमेकाच्या जवळ जातात, कधी एकमेकापासून दूर जातात. यालाच जर्मन शास्त्रज्ञ जर्मन शास्त्रज्ञ अल्फ्रेड वेगनर अल्फ्रेड वेगनर यांनी भूखंड वहनाचा सिद्धांत दिलेला आहे. जर्मन शास्त्रज्ञ अल्फ्रेड वेगनर यांनीच हे जे भूकवच आहे ते सतत हालचाल करत असतात, ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जात असल्यामुळे त्याला अल अल्फ्रेड वेगनर यांनी भूखंड वहनाचा सिद्धांत दिला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये पृथ्वीवर एकच खंड होता आणि एकच महासागर होता. आपण जे आठ खंड बघितले ते सुरुवातीला तसे नव्हते, तिथे फक्त एक खंड आणि एक महासागर होता. हे पृथ्वी समजू आपण, हा पृथ्वीवर एक खंड, त्याचे नाव होते पॅन्जिया पॅन्जिया आणि एकच महासागर, त्या महासागराचे नाव होते पॅन्थलासा पॅन्थलासा. कालांतराने या पॅन्जियाचे विभाजन झाले. एक भाग बनला लॉरेशिया लॉरेशिया आणि दुसरा भाग बनला गोंडवाना लँड गोंडवाना गोंडवाना लँड. या एका खंडाचे पॅन्जियाचे दोन भागामध्ये विभाजन झाले. एक झाला लॉरेशिया आणि दुसरा झाला गोंडवाना लँड. जसं हे पृथ्वी समजू, या पृथ्वीच्या वर जे खंड आहे, विश पृथ्वीच्या पृथ्वीवर जे विषुववृत्त आहे, विषुववृत्तावरील जे खंड आहे ते लॉरेशियाचे भाग होते. त्यामध्ये उत्तर अमेरिका अमेरिका त्यानंतर युरोप, आणि आशिया. उत्तर अमेरिका, युरोप आणि आशियाचा काही भाग लॉरेशियामध्ये येतो आणि दक्षिण अमेरिका, आफ्रिका, त्यानंतर आशियाचा हा जो भाग आहे म्हणजेच भारताचा जो द्वीपकल्पीय भाग आहे तो सुद्धा येत होता. त्यानंतर इथे असलेला अंटार्क्टिका, अंटार्क्टिका खंड, ऑस्ट्रेलिया खंड आणि इथेच असलेला झिलांडिया खंड, हे सगळे गोंडवाना लँडचे भाग होते. भारताचा जो हा द्वीपकल्पीय भाग आहे, भारताचा द्वीपकल्पीय हा जो एवढा भाग आहे, हा जो सध्याचा भारत आहे हा भाग तो आफ्रिका खंड जो आहे त्याला लागून होता आणि हळूहळू तो उत्तरेकडे हळूहळू उत्तरेकडे सरकू लागला. जसे लॉरेशियाचे या खंडांमध्ये विभाजन झाले, युरोप आणि आशियाला एकत्रित युरेशिया म्हणतात. युरेशिया हा द्वीपकल्पीय भाग ज्याला भारतभूमी म्हणू आपण, ते युरिया युरेशिया युरेशियाकडे सरकू लागला आणि युरेशियाकडे सरकतानाच युरेशिया व भारतभूमी यांच्यामध्ये टेथिस टेथिस नावाचा समुद्र होता. टेथिस समुद्र, हा टेथिस समुद्रातील जो गाळ होता तो हळूहळू हळूहळू वर उचलला जाऊ लागला आणि हळूहळू वर उचलल्यानंतर हिमालयाची निर्मिती झाली. हिमालय म्हणजे जो हिमालय आहे तो टेथिस समुद्रातील गाळ आहे, जो की आजचा भारतात भारतीय उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश म्हणून ओळखला जातो. हा एक क्रमांक. दुसरा क्रमांक आहे भारतीय उत्तरेकडील मैदानी प्रदेश. भारतीय उत्तरेकडील मैदानी प्रदेश जेव्हा हिमालयाची निर्मिती झाली आणि हा द्वीपकल्पीय भाग यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दरी होती, जिथे दरी असल्यामुळे तिथे काहीच नव्हतं आणि हिमालयातील ज्या नद्या ज्या वाहत येत होत्या त्या इथे आपल्यासोबत आणलेला जो गाळ आहे तो साचू लागला आणि तो गाळ काही दिवसानंतर, काही वर्षानंतर तो गाळ, ती जागा जी होती, खाई होती, ती भरल्या गेली आणि इथे हा जो प्रदेश आहे तो उत्तरेकडील मैदानी प्रदेश, उत्तरेकडील मैदानी प्रदेश.
म्हणून तयार झाला. हा झाला दोन नंबर. त्यानंतर आहे भारतीय पठारी प्रदेश. हा जो एवढा भाग आहे हा भारतीय पठारी प्रदेश म्हणून ओळखला जातो. चौथा क्रमांक आहे भारतीय किनारी प्रदेश. हा जो भारतीय किनारी प्रदेश आहे, जेव्हा हे द्वीपकल्पीय भाग जो होता तो उत्तरेकडे सरकत होता तेव्हा त्यामध्ये तेव्हा त्यामध्ये टकराव झाला, म्हणजे एकमेकाला ते धडकले आणि हा भाग जो होता तो खाली खचल्या गेला. हा भाग इथला जो आहे तो खचल्या गेला आणि तिथे गाळ साचत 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 तिथे मैदानी प्रदेश तयार झाला आणि तो आहे चार क्रमांकाचा भारताचा किनारी मैदानी प्रदेश. त्यानंतर आहे भारतीय बेटे. भारतीय बेटे अरबी समुद्रात जी बेटे आहे, अरबी समुद्रात लक्षद्वीप बेटे वगैरे, ते बेटे शेवाळाच्या संचयनामुळे तयार झालेले आहे. शेवाळाच्या संचयनामुळे तयार झालेले आहे. आणि इथे बंगालच्या उपसागरामध्ये जे असलेलं अंदमान आणि निकोबार बेटे आहे ते एका पर्वतरांगेची बुडालेली शिखरे आहे. अशा प्रकारे भारताचे पाच भागामध्ये, पाच प्राकृतिक भागामध्ये विभाजन झालेलं आहे. आपण एक एक करून प्रत्येक भाग आणि त्यामध्ये असलेली प्रत्येक माहिती आपण येणाऱ्या लेक्चरमध्ये पाहू. मागील लेक्चरमध्ये आपण सांगितलेलं होतं, मी सांगितलेलं होतं की अभ्यास करण्यासाठी व्हिज्युअलायझेशन मेथडचा वापर करायचा. पुस्तक जेव्हा वाचत असतो तेव्हा सोबतच त्याचे चित्र आणि मॅप असावं. जेव्हा पुस्तकात वाचलं तेव्हा मॅपमध्ये जर ते लोकेशन पाहिली तर ती लवकर लक्षात राहते. त्यानंतर दुसरी मेथड सांगितली होती, त्याची स्टेज जी सांगितली होती ती दिवसभर ज्या ॲक्टिव्हिटीज करतो आपण, अभ्यास करतो, त्याचं संध्याकाळी रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करायचा, ते आठवण्याचा प्रयत्न करायचा, त्याला चिंतन करण्याचा प्रयत्न करायचा. आणि शेवटची जी स्टेज आहे ते म्हणजे डिक्टेट करून पाहण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजेच त्याच गोष्टी आपण लिहून पाहिल्या तर त्या जास्त कालावधीकरिता लक्षात राहतात. या प्रकारे जर अभ्यास केला तर भूगोल हा विषय समजण्यास खूप सोपा जातो. इथेच आपला टॉपिक आजचा संपतो. टॉपिकबद्दल कोणाला काही समस्या असल्यास तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.